गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतं हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही त्याबद्दल आभार काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले त्यानंतर सीडब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे सगळ्या हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो करा कारण का आपण हरलो नाही मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या दस्त्याने येऊन मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेतीस चा जिंकता आहे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर अंत नाहीये तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या ताळमेळ नाहीये